जळगाव जामोद कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये सहकार विकास आघाडीने बाजी मारली आहे. 18 जागांसाठी झालेल्या या बाजार समितीच्या निवडणुकीत 42 उमेदवार रिंगणात होते. यामध्ये सहकार पॅनल व पक्षविरहित भाजपा, काँग्रेस, शिंदे शिवसेना, वंचित शेतकरी पॅनलमध्ये झालेल्या सरळ लढतीत सहकार पॅनल 11-7 मोठ्या फरकाने शेतकरी पॅनलचा सफाया केला. राष्ट्रवादी काँग्रेस आणि ठाकरे गट, वंचित गटचे सहकार पॅनल होते, तर शेतकरी पॅनल हे काँग्रेस, भाजपा, शिंदे गट आणि वंचित बहुजन आघाडी यांचे होते. जळगाव जामोद मतदारसंघ हा भाजपचा गड मानला जात होता. आमदार संजय कुटे यांच्या पॅनलला 7 जागा मिळाल्या. झालेल्या निवडणुकीत मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला होता. मतदानानंतर लगेचच मतमोजणी प्रक्रिया स्थानिक खरेदी विक्री येथे पार पडली. सहकार पॅनलने 11 जागा जिंकत शेतकरी पॅनलचा धुवा उडवत जळगाव जामोद बाजार समितीमध्ये एका हाती सत्ता मिळवली आहे. राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस प्रसेनजीत पाटील, शिवसेनेचे दत्ता पाटील, गजानन वाघ, वंचितचे अरुण पारवे यांच्या सहकार आघाडीची सत्ता आली असून जळगाव जामोद बाजार समितीवर महाविकास आघाडीचा झेंडा फडकला आहे. येथे पार पडलेल्या निवडणुकीत भाजपा काँग्रेस प्रणित असलेल्या शेतकरी पॅनलचा दारुण पराभव झालेला आहे. सहकार पॅनलचे नेतृत्व सहकार नेते प्रसेनजीत पाटील, शिवसेनेचे दत्ता पाटील, वंचितचे अरुण पारवे यांनी केले. मनीष ताडे, विदर्भ न्यूज, जळगाव जामोद.